तर आजच्या राज्यकर्त्यांच्याकडून प्रश्न सुटणार नाही. आज सत्तेचा गैरवापर होतोय. मोदी साहेबांच्या मनासारखं झालं तर ठीक, त्यांच्या मनासारखं नाही म्हणलं की सत्तेचा गैरवापर. मगाशी मी बोलताना सांगितलं, एकेकाळी मोदी साहेब हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि मी केंद्राचा शेतीमंत्री होतो. माझं धोरण असायचं, कुठल्याही राज्य मुख्यमंत्री त्याचा पक्ष बघायचा नाही, त्या राज्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवायचे. आणि गुजरातचे अनेक प्रश्न मी सोडवले आणि ते प्रश्न सोडवले, त्याचं एक समाधान होतं. एक दिवशी मोदी साहेबांनी मला कळवलं, मला बारामतीला यायचं, या म्हणलं. ते आले बारामतीला, संस्था बघितल्या, KVK बघितलं आणि या ठिकाणी भाषण केलं. भाषणात त्यांनी सांगितलं की मी राजकारणात जो आलो आणि यशस्वी झालो, मी पवारसाहेबांचं बोट धरलं आणि त्या बोटात धरून आलो. तुम्ही कधी ऐकलं होतं काय? हे भाषण त्यांनी केलं होतं बारामतीला आणि त्या ठिकाणी. आता आनंद आहे की निदान आपल्याबरोबर राहणारा आपला एक ज्येष्ठ नेता देशाचा प्रधानमंत्री झाला. पक्ष वेगळा असेल पण राजकीय संघर्ष आमचा नव्हता. धोरणं चुकीची होती, त्याच्याबद्दलचा आमचा विचार होता. आणि आज ती धोरणं आणखीन चुकीची व्हायला लागली. सत्तेचा गैरवापर सुरू झाला. साधी गोष्ट आहे, त्यांच्या मनाविरुद्ध एखादं राज्य वागत असेल तर ते त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करतात.